नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. बस शॉर्टकट घेऊया, पण शॉर्टकट शॉर्टकट घेऊया, कारण सव्वा चारच झाले आहेत. पाच वाजेपर्यंत हे आहे ना, साडेचारपर्यंत मी हे करतो, सव्वा चारच आताशे झाले. नाही त्यांच्या भाषेत सव्वा चारच झाले. मग आता वाजले किती? साडेचार झाले. तुझं डोक्या फिरला, तुझे दात पाडूची वेळ इली आहे. अरे त्याचा ऐक म्हणजे तू वैतागलो, तुका येऊन मारीस सुद्धा, इतको वेळ काढलंस तू. अरे सगळ्यांका कंटळावलंस बुवा, तू कंटळावलंस, एवढा चांगला करून तुझं नाव घालवलंस. इतक्या जबरदस्त तू सगळी गाणी बिणी म्हटलं होतंस आणि तुका पोवाडो मनाक सांगला आणि तू इलो नाही तुका. आणि मग त्यांनी दुसराच काहीतरी चालू केला ना. रे सांग ना सरळ की माका शिवाजी महाराजांचा पोवाडा येत नाही, बरोबर ना? असं नटरंग मी स्वतः सांगितलंय की नटरंगची म्युझिक माका येत नाही, कारण माझी भाऊ पहिलीच वेळा. विषय संपला. अरे कमी तिथे आम्ही त्याका खरो कलाकार म्हणतो, तुका इगो झालो हा, तुका बुवा इगो झालो हा. आणि थंय तुझी परमेश्वरान अक्षरशः घालवला, तुका कोणाक तरी इच्छा निर्माण केला आणि पोवाडो मनाक चिठ्ठी दिला नी आणि थंय मेलच कर्मान. अरे नुसतं गाणं म्हणान दाखवलंच त्यांका, तुमका पोवाड तुका पोवाडो म्हणता इलो ना. जय जय महाराष्ट्र माझा या गाण्याचं तू माका शिकवतस. अरे माझे बारिये झाले ना तेवढे तुका दिवस झाले नसतील समीर कदम बुवा, आणि तू जय जय महाराष्ट्र गाणं येत नाही म्हणून माका सांगत, त्याका जीव देऊक सांगत आहे.
तो जीव देऊ गेलो नाही ना, त्याचा डोक्या फिरला. मग मी आता हे म्हणतो ते म्हणतो, अरे मी सुद्धा ह्या सगळा करू शकलो असते बुवा, फक्त शेवटी उशिरा कार्यक्रम चालू झालो. माका यूट्यूबवरनं हे बघित असते, मग हे आता गाण्यांचं काय घेऊन बसलं ती सगळी म्हटलंच ती मी सातवीत असताना गाणी म्हणान झाले, सातवीत. तू गाण्यांचं कोणा काय, तू पोरगो खाली बसलेलो सुद्धा सगळी गाणी म्हणत तो पांचाळांचं, तुझा काय घेऊन बसलं? मी लग्ना लावू केले तुका राग येलो आणि तू लावणी नाचवलंस ती ती चालता काय रे भजना? लावणी जी नाचवलं नटरंगची, एक वेळ बुवा लग्न तर आमच्या संस्कृतीत तर बसलेला हो ना, लग्न म्हणजे काय विषय वेगळो नाही. चांगला मी त्या पोरग्यांका सांगान दिलं, तुम्ही तर त्यांका सांगितलंच पस्तीस वर्षाचे त्यांनी मोबाईल घेऊन झोपा, म्हणजे किती वाईट वृत्ती आहे तुझी. तू गेलो खय ओके बास एवढा बास. तेका माहिती आहे मी कांडपावीन म्हणून तो कधी सुरुवात करी घेत नाही भजनाची. त्यांनी सुरुवात केल्यानंतर तेका बऱ्यापैकी कांडपावतोय मी, त्यामुळे सुरुवात तो माकाच करूक लावता. तेका माहिती आहे तिचे दात नाही तर घशात घातले जातील, म्हणून तो येऊन आधी मंडळाक रिक्वेस्ट करणार, मी सुरुवात करणार नाही, पुजारी बुवांना सांगा. आता पुढची बारी असत त्यांका अगोदर फोन करून ठेवी की माझी साखर वाढली आहे, त्यामुळे सुरुवात पुजारी बुवा करते. भंगाक तिची रोज डायबिटीस वाढलेलो, कधी तिचो कमीच होत नाही, चारशे नाही तर तीनशे तीनशे नऊ. ते काय बरा कारण मिळाला लागतं, कधी खरो डायबिटीस हा की दुसरा काय आता आधी चेक करूचा लागणारा. तू चलता ह्याच्यासारखो ते का नाही चलोक होयता. दोस्तीत म्हणता शाळा, अरे तुझ्याबरोबर एवढी दोस्ती केली ना बुवा, गोराईची बारी ऐकून बघ यूट्यूबवर, अभिमानान बुवा मी नाव घेतले तुझा मित्र म्हणून, पण तू दोस्ती शाळा तू करतस पैशासाठी. अक्षरशः ते चष्म्यावाल्यांचं नाव घेतल्यावर पळाक लागले ते, कारण त्यांना समजलं की ह्यो शंभर रुपये मागणार. अक्षरशः मागून घेतलंस त्या काका ते गेले घरी. आता ह्यो म्हणतात आणखी गाणी म्हणत राहत नाही, आमका लुटू केलेलो आहे. पुढच्या वर्षी तू काय आणताना विचार करते, असलो लुटणारो बुवा म्हणतील नको. खय ते mahesh Panchal त्यांका मोठो पश्चाताप झालो, तू ये सर त्यांका टेन्शन होता रे बाबा. अरे जेवलाव नाही दोघे जण आम्ही तुझ्यामुळे आहो, माहिती आहे काय तुका सांगणार. असा दे पोरगो खाया तो तो भारीचा जबरदस्त खरी रंगत त्या पोरग्यान आणला न बुवा.
बरोबर ना? तू सांगतो स्टेज दाखवला पाहिजे, अरे तो स्टेज त्याका दाखवूची गरजच नाही, तो कलाकारच आहे, शंभर टक्के तो कलाकार होणार. मी सांगते तुमका, याच्यासारख्या नाही. असा नाही. जय जय महाराष्ट्र माझा ह्या बुवा तू सांगितलंस म्हणून माका गाणं येता की नाही फक्त तर तू कमी थोडक्यात याच्यावरच वाजव. आणि पेटीचो आवाज जरा वाढवा, त्याची लय चावटपणा वाढत चालली आहे दाताड्याची. हम्म. वाढ पेटीचा आवाज वाढवा, मी पेटी वाजव बघते जम बघते जमता काय. नाही तर आमच्या सिंधुदुर्गात तोच एक हा समीर कदम. टाकण्याक लागत. हम्म, वाजव. याचा नाही, याचा आवाज इले रे. कोळी गीत वाजव, पैशाचं उगीच केलं.
थोडक्यात, कारण वाजले पण भरपूरच, बराच काय केलं असतंय, पण त्यांनी गजरात इतको वेळ काढला की वेळच ठेवला नाही. तेका असं वाटलं की डबल बारीक फक्त तेका एकट्याक आणलेलो व दोन्ही बुवांचा सेम झाल्यानंतर जी चर्चा होताना ती खरी असता, बरोबर ना? तुझी चर्चा उद्या हीच होणार. तुझो अतिरेक झालो जरा गजरा, थोडा टायमात केलं असतंस ना तर अभंग गवळणीपर्यंत बुवा बारी रंगतदार झाली असती. ह्या अगदी कोणही सांगत बुवा हे भजन रसिक. ओके, या ठिकाणी सन्माननीय संजय रोडे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी अभंग घेतो आणि भजनाची सांगता करतो. आ आ आ आ आ भंग नाही नाव ज्याचे ठेविले अभंग, भंग नाही नाव ज्याचे ठेविले अभंग, भंग नाही नाव ज्याचे ठेविले अभंग. अभंगाचा रंग अभंगाची गोडी नामाची आवडी, अभंगाची गोडी नामाची आवडी, गोडी, आनंदाची घडी दुर्लभ आहे, आनंदाची घडी अभंगाचे गाणे तुकाराम गाई, अभंगाचे गाणे तुकाराम गाई, अभंगाचे गाणे तुकाराम गाई. ऐक विठाबाई माऊली हे, ऐक विठाबाई माऊली, अभंगाचा रंग ठेविले अभंग, ठेविले अभंग. या ठिकाणी भजनाची सांगता करतो. या ठिकाणी फरमाईश आलेले संतोष विजय पांचाळ आईवरती एक गाणं म्हणण्यासाठी त्यांच्याकडून हे एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
कारण आई ती आई असते, तिला आपण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही. ज्यावेळी ऊन जास्त पडतं त्यावेळी लोक सावलीसाठी झाडाखाली जातात, पण आई अशी एक व्यक्ती आहे की ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते. ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आणि बाप तो बाप असतो, बाप कधीच रडत नाही, बाप एकाच वेळी रडतो. आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी कोणतरी येऊन बापाच्या कानात सांगतो की आप तुझी मुलगा चांगला आहे, असं कोणतरी चांगलं येऊन बापाच्या कानात सांगतो. त्यावेळी त्याच मंडपात एका काळोखात जाऊन कोप कोपऱ्यात जाऊन डसाडसा रडतो तो बाप असतो. त्यामुळे आई वडिलांवर प्रेम करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नका. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बस ना, या ठिकाणी भजनाची सांगता करतो आणि माझ्यानंतर समीर कदम बुवा गवळण घेतील, भारूड म्हणतील. आता तो त्यांचा विषय काय म्हणायचा तो. मी भजनाची सांगता करते. साडेपाच पर्यंत त्यांका थांबाचा. ज्ञानोबा माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर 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 माऊली या ठिकाणी पुन्हा एकदा तुमचे सर्व ग्रामस्थांचे, बागवेवाडीतील सर्व ग्रामस्थांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो अशी त्या रवळनाथाच्या चरणी प्रार्थना करून, समीर कदम बुवा तुम्हाला चुकून जर काय बोललो असेल तर मनावर घेऊ नको. रात गई बात गई. पुंडलिक वरदा.
हरी विठ्ठल.